नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News आपलं स्वागत आहे. मंडळी, शनिवारी एक धक्कादायक घटना समोर झाली. त्या घटनेमुळे अवघं पुणे जिल्हा हादरून गेला. एका पाच वर्षाच्या चिमुरडीवर एका पस्तीस वर्षीय नाराधामाने लैंगिक अत्याचार केले. मावळ तालुक्यातील शिरगाव या गावामध्ये एकंदरीत हा प्रकार घडलेला आहे आणि ती चिमुरडी घराच्या समोर खेळत होती आणि या नाराधामाने तिला चॉकलेट देण्याच्या बहाण्याने बोलवलं आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतर तिला जीवे देखील मारण्यात आलं. आणि या चिमुरडीचे आईवडील होते, ते एका फॅक्टरी खेळण्याच्या फॅक्टरीमध्ये काम करत होते आणि संध्याकाळी ते घरी आले असता त्यांनी चिमुरडीचा शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाही. गावकऱ्यांच्या मदतीने देखील त्यांनी सगळीकडे पाहणी केली, मात्र ती कुठेच शोधून शोधून सापडली देखील नाही. त्यानंतर कालांतराने त्यांनी संध्याकाळी पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथे तक्रार दाखल केली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा ते साडे साडेबाराच्या दरम्यान रविवारी या चिमुरडीचा मृतदेह घराच्या जवळपास एका झाडाच्या खाली तिचा मृतदेह आढळून आला आणि त्यानंतर पोलिसांनी आपली यंत्रणा फिरवली आणि त्यानंतर मात्र एका सीसीटीव्हीमध्ये या चिमुरडीला घेऊन जातेवेळी एक पस्तीस वर्षीय नाराधाम त्या सीसीटीव्हीमध्ये दिसला आणि त्यानंतर पोलीस पथकाने आपले यंत्रणा कामाला लावली आणि त्या आरोपीला अटक केलं आणि एकंदरीतच त्या आरोपीकडून गुन्हा देखील कबूल करण्यात आला आणि त्या चिमुरडीचा आता मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात देखील आलेला आहे. याचीच माहिती आपल्याला असिस्टंट पोलीस कमिशनर यांनी दिलेली आहे. एकंदरीत काय प्रकरण आहे जाणून घेऊया त्यांच्या मार्फत.
अ, काल रात्री साधारणतः साडे अकराच्या दरम्यान अ, पोलीस स्टेशनला कॉल पडला की एका मुलीला, लहान मुलीला, पाच वर्षाच्या मुलीला किडनॅपिंग करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आमच्या विविध पथकांनी, म्हणजे क्राईमचं पथक आहे, आमच्या पोलिसांचे वरिष्ठ पी I आहेत, आमचे डी सी पी साहेब होते, अ, गुंडा स्क्वॉडचं, अँटी गुंडा स्क्वॉडचं पथक होतं, युनिट फोर होतं. त्यानंतर अ, आमचे सगळे कर्मचारी अंमलदार पोलीस स्टेशनचे सगळ्यांनी शोध घेत होते. सकाळीपर्यंत शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर संशयावरून आम्ही याच्यातील एक आरोपी समीर कुमार मंडल, वय बत्तीस वर्षे, राहणार उर्शे कारकेचाळ, तो जय हिंद कंपनीत नोकरी करतो. तो निर्भयतेच्या बाजूलाच पाठीमागच्याच रूममध्ये राहतो. तर त्याच्याकडून त्याला संशयावरून ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली, तसेच शोधाशोध घेतली. आमचे आर सी पी पण होती. त्यानुसार शोधाशोध केल्यानंतर आम्हाला त्याने त्याला विश्वासात घेतले. त्यांनी सांगितलं की मी मुलीला गळा दाबून मारतो, कबुली दिली, मारलेला आहे आणि ती जागा दाखवतो. त्यानुसार आम्ही ते निर्भयता आम्हाला मुहूर्त अवस्थेत तिथे मिळून आली. ते तर आमचे पथक फॉरेन्सिक लॅब, फॉरेन्सिकची लॅब, तसेच फिंगरप्रिंट आणि आमच्या सगळे क्राईमचे डी सी पी साहेब वगैरे सगळ्यांनी जाऊन आम्ही ते मेमोरंडम करून ते ताब्यात घेतलं आहे आणि वाय सी एमला पुढील पोस्टमार्टमसाठी आणि पुढील मेडिकल तपासासाठी वाय सी एमला पाठवलेलं आहे निर्भयतेचे हे. आणि त्याच्यानुसार आरोपीला ताब्यात घेऊन त्याची पण मेडिकल करायला पाठवलेलं आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे रात्रीच. आता त्याच्यात डॉक्टरचे ॲनालिसिस म्हणजे डॉक्टरकडनं जे आपल्याला मेडिकल वगैरे येईल, सगळे मेडिकलचे रिपोर्ट्स वगैरे येतील, त्यानुसार आम्ही विविध कलमं वाढवून पुढील कारवाई करत आहोत.
त्याच्यामध्ये आणि कशा पद्धतीने खेळत होते का, कशा पद्धतीने?
नाही, प्राथमिक माहितीनुसार निर्भयता ही तिथंच, निर्भयतेचा भाऊ निर्भयता ही तिथंच खेळत होती. पण निर्भयतेचा निर्भयतेला चॉकलेटला द्याय चॉकलेट द्यायचे म्हणून सदर समीर कुमार मंडल चॉकलेट द्यायच्या हिशोबाने घेऊन गेला आणि त्यांनी हे कृत्य केलेले आहे.
तर सीसीटीव्हीची किती मदत झाली या प्रकरणात?
सी सी टी व्हीची भरपूर मदत झाली आम्हाला. सी सी टी व्ही तसेच आमचे पूर्ण कोम्बिंग ऑपरेशन केलं आम्ही सगळे, सगळं तिथल्या ग्रामस्थांची पण मदत झाली आम्हाला.